रायगड जिल्ह्याच्या पोलिसांची सूत्र हाती घेतल्यानंतर गुन्हेगारांना भांगडा करायला लावणाऱ्या रायगडच्या पोलीस अधीक्षिका आँचल दलाल पेण येथील श्री अंबिका माता गरबा खेळताना दिसल्या. आंचल यांच्या या कृतीनं नागरिकांचं लक्ष वेधून घेतलं. पोलीस आणि नागरिक यांच्यातील दरी कमी करण्यासाठी त्यांनी नवरात्रोत्सवाचा योग साधला. पेण विभागातील नागरिकांना भेडसावणाऱ्या प्रश्नांचं निराकरण करण्यासाठी एस पी आँचल दलाल यांनी गदच्या ठिकाणची निवड केली. पेण येथील जागृत देवस्थान श्री अंबिका देवी माता मंदिरात शनिवारी रात्री त्यांनी दाखल होत नागरिकांशी संवाद साधला. नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी माझे alibag येथील दालन सदैव खुलं आहे, असं आश्वासन त्यांनी दिलं. यावेळी त्यांच्यासोबत पेण विभागीय पोलीस उपअधीक्षक जालिंदर नालकुल, पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल, जिल्हा वाहतूक पोलीस निरीक्षक अभिजित भुजबळ, दादर सागरी पोलीस निरीक्षक संजय कुमार ब्राह्मणे, वडखळ पोलीस निरीक्षक जाधव तसंच उपनिरीक्षक निलेश राजपूत उपस्थित होते. श्री अंबिका मंदिर ट्रस्टच्या आग्रहानंतर शिस्तबद्ध आणि जबाबदारीनं काम करणाऱ्या या महिला अधिकाऱ्यांनी जेव्हा गरब्यात स्वतः सहभाग घेतला, तेव्हा उपस्थित नागरिकांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत केलं. खाकी फक्त कायदा सुव्यवस्थेसाठीच नाही, तर जनतेशी हृदयानं जोडलेली ताकद आहे, हे पुन्हा एकदा त्यांनी दाखवून दिलं. कार्यक्रमानिमित्त मंदिर ट्रस्टतर्फे बाबूलाल साखळचंद जैन, जयंतीलाल साखळचंद जैन, राहुल बाबूलाल जैन, चिराग दिनेशकुमार जैन, यश मनोज जैन या जैन बंधूंनी पोलीस अधीक्षक आँचल दलाल यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार केला.
यूट्यूबवर सुद्धा रायगड टाइम्स सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
रायगड टाइम्स, आपला आवाज.
आपलं चॅनल.